मी तुमचा मित्र भानुदास स्वागत करतो Bhanudas Acting Tips मध्ये. श्रावण महिन्याची परिकल्पना करून आपण काही गोष्टींचं नियोजन करतोय, पण पुण्यात एकदम सुंदर पाऊस पडतोय आणि पुण्यातला पाऊस म्हणजे अगदी थोडं साईडला
लय लांब गेला राव.
काय नाही, पावसाचा आनंद हे सर्वजण घ्यायचा प्रयत्न करतायत. पुण्यातला पाऊस म्हणजे श्रावण पहाळे अत्यंत सुंदर, अत्यंत स्वच्छ आणि थोडा पाऊस पडला की पूर हा येताना दिसतोय. पुणे तिथे काय उणे. तर मित्रांनो, पुण्याच्या पावसामध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मग आपल्याला पुण्याच्या पावसाबद्दल काहीतरी सर्वांना बोलता येईल. पुन्हा भेटूया जोरदार पावसात. तुमचा मित्र भानुदास, Bhanudas Acting Tips मध्ये स्वागत आहे तुमचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिनेमा.